भाजप पूर्णपणे निवडणुका जेव्हा हरायला येतं तेव्हा हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करतात, मग हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद निर्माण करतात, मग शेवटचं कार्ड त्यांचं इंडिया वर्सेस पाकिस्तान असतं. येणाऱ्या निवडणुकी विधानसभेबद्दल निवडणुका लागू द्या पहिलं, कारण भाजप निवडणुकाच घ्यायला घाबरतं आणि निवडणूक आयोगाला सांगून ठेवले की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायच्या नाहीत, असं भाजपचं आहे. मला वाटतं सरकारने ज्याला अजून जाग आलेली नाही, जी राजवट आहे, अजूनही कार्यक्रमात व्यस्त आहे सरकार, तर हे सगळे घोळ आणि घोटाळे सुरू झालेले आहेत, कारण हे सरकार त्याचं केंद्रबिंदू जे आहे तिथे घोटाळा आहे या सरकारमध्ये. त्यावेळीचे जे भाजपाल होते, भाजपाल म्हणजे रा-, भाजपचे राज्यपाल, एक तर मुंबई गोवा महामार्ग गडकरी साहेबांनी स्वतःच्या मित्राला तो कॉन्ट्रॅक्ट देऊन दहा वर्ष असाच भयानक ठेवलेला आहे.
येणाऱ्या निवडणुकीत भाजप निवडणुका हरणार आहे, त्यांना पराभव दिसत आहे, म्हणून ते जातीय दंगे, खोटी आश्वासने आणि न पेलवणाऱ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहे, असं प्रतिपादन शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी केले. नेमकं काय म्हणतात आदित्य ठाकरे हे ऐका. Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
आज आपण पाहिलं असेल जी काल आणि परवाकडे अतिवृष्टी झाली मराठवाड्यात, त्याचा आज पाहणी दौरा आम्ही केला. मी, संजय राऊत साहेब, अंबादास दानवेजी, आमचे खासदार देखील तिकडचे बंडू बॉस आमचे आणि इथे अष्टीकरजी, आम्ही सगळेच फिरत होतो, राहुल पाटीलजी वगैरे, आम्ही सगळे शेतावर गेलो, बांधावर गेलो. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की नुकसान खूप झालेलं आहे. अनेक ठिकाणी आपण पाहतोय फळ-, फळाच्या बागा खूप मोठं नुकसान झालेलं आहे, प्रत्येक पीक ह्याचं नुकसान झालेलं आहे आणि घरात देखील पाणी गेलेलं आहे. एका ठि-, काही ठिकाणी तर शाळेचं देखील नुकसान झालेलं आहे. मला वाटतं सरकारने ज्याला अजून जाग आलेली नाही, जी राजवट आहे, अजूनही कार्यक्रमात व्यस्त आहे सरकार. काल माझा दौरा ठरल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर कुठे ना कुठेतरी त्यांनी सगळीकडे आता हे दिलेत आदेश की लवकरात लवकर, अ, हे करा, पाहणी करा, त्याचे पंचनामे करा. अजूनही पंचनामे पूर्ण झालेले नाहीत. ई पीक पाहणीचं जे ॲप आहे ते कुठेही चालत नाही आहे. विमा कंपन्याचे जे हेल्पलाईन आहेत त्या सुरू नाहीत, सतत बिझी येत आहेत. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आमची मागणी ही राहील की एकरी पन्नास हजार ही मदत शेतकऱ्यांना झाली पाहिजे आणि ज्यांच्या बागा आहेत त्याला एक लाखभराची तरी मदत झालीच पाहिजे. नाही ह्याच्यात नक्की आता कोणाला कोणाला मिळतंय, काय काय मिळतंय हे देखील ठरवा, कारण आता आपण पाहिलं असेल कालच एका माणसाने तीस लोकांच्या अकाउंटमधून पैसे काढले. तर हे सगळे घोळ आणि घोटाळे सुरू झालेले आहेत, कारण हे सरकार त्याचं केंद्रबिंदू जे आहे तिथे घोटाळा आहे या सरकारमध्ये. आणि म्हणूनच मी परत एकदा सांगेन की आत्ता जो शेतकरी बांधव त्रस्त आहे, हैराण आहे, त्यांना आधाराची गरज आहे, एक धीर देण्याची गरज आहे आणि त्यांना एकरी पन्नास हजार रुपये आणि ज्यांची बाग आहे त्यांना लाखभर तरी दिलं पाहिजे.
सुप्रीम कोर्टात उद्या होणारी सुनवाई टळली आहे.
आता काय, आता काय ठीक आहे, आता थांबू आम्ही, आता वर्षानुवर्षाची सवय पडलेली आहे, त्याच्या आधी कदाचित निवडणूक होतील तरी देखील सुप्रीम कोर्टाकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा असं म्हणावं लागतंच. शक्ती कायदा आम्ही पारित केला होता, दोन हजार एकवीस साली मांडला होता, दोन हजार बावीस साली तो आम्ही मांडून पारित केला होता. त्यावेळीचे जे भाजपाल होते, अ, भाजपाल म्हणजे रा-, भाजपचे राज्यपाल, त्यांनी राष्ट्रपती महोदयांकडे पाठवला. मध्यंतरीच्या काळात आमच्या खासदारांनी देखील राष्ट्रपती महोदयांना पत्र लिहिलेलं आहे की शक्ती कायदा पारित व्हावा लवकर. मला वाटतं हे आपण पाहताय, जसं निवडणुका जवळ येतील, मी आधीच सांगितलेलं आहे, भाजप पूर्णपणे निवडणुका जेव्हा हरायला येतं तेव्हा हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करतात, मग हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद निर्माण करतात, मग शेवटचं कार्ड त्यांचं इंडिया वर्सेस पाकिस्तान असतं. ह्याच्या पुढे भाजपची विचारधारा नाही आहे, ह्याच्या पुढे भाजपला विचार करता नाही, देशहिताचं किंवा जनतेच्या हिताचं काही बोलू शकत नाहीत. हे सगळं सेटिंगचं राजकारणात आहे. मला वाटतं महाराष्ट्राला बळी पडणार नाही. त्यावेळी ज्या ज्या भाजपच्या नेत्यांनी रस्त्यावर येऊन त्यांना चावे मारल्या होत्या, आग लावण्याचा प्रयत्न केलेला होता, आता ते कुठे आहेत? तीच भाजप आज कुठे आहे? आज आमच्या चाकरमान्यांना त्रास होतोय कोकणात जात असताना. एक तर मुंबई गोवा महामार्ग, गडकरी साहेबांनी स्वतःच्या मित्राला तो कॉन्ट्रॅक्ट देऊन दहा वर्ष असाच भयानक ठेवलेला आहे. मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, एका बाजूला आपण पाहतोय की यूट्यूबवर येतात आणि सांगतात पाच मिनिटात आम्ही पाच किलोमीटर करतो, पण हे रस्ते काही होऊ शकले नाहीत. आणि आता जी भाजप सगळे एस टी कर्मचाऱ्यांना त्यावेळी आपण पाहतोय रस्त्यावर आणत होती, आंदोलनात आणत होती, आज भाजप कुठे आहे? येणाऱ्या निवडणुकी विधानसभेबद्दल निवडणुका लागू द्या पहिलं, कारण भाजप निवडणुकाच घ्यायला घाबरतं आणि निवडणूक आयोगाला सांगून ठेवलं की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायच्या नाहीत, असं भाजपचं आहे. नाही, नाही, काही काही लोकांवर बोलत नाही, त्यांचं अपब्रिंग अपब्रिंगिंग असतं, ते घरातले संस्कार असतात, ते त्याच्यावर त्या लोकांवर बोलणं गरजेचं नसतं.